AWAZ कसमादेचा. बागलाण तहसील कार्यालयात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी नव्यानं स्थापन केलेल्या कांदा संघर्ष समितीच्या वतीनं निवेदन देण्यासाठी शेतकरी मित्र बिंदू शेठ शर्मा यांच्यासह शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकरी आले होते. याचवेळी या गर्दीत एका लहान मुलाला घेऊन एक महिला तहसीलदार यांच्याकडे न्याय मागण्यासाठी आलेली होती. एका हातात मुलगा आणि एका हातात कागदपत्रे. मुलगा रडत होता आणि महिला त्यांच्या समस्या कोणाकडे तरी मांडत होत्या. या गर्दीत त्यांचं बोलणं आणि मुलांचं रडणं शेतकरी मित्र बिंदू शेठ यांच्या कानावर पडलं. त्यांनी तात्काळ या महिलेला विचारणा करत तुमचं काय काम आहे, त्यांच्याकडून काम जाणून घेत लगेच तहसीलदार यांच्याकडे त्यांनी त्यांच्या समस्या सविस्तर सांगत त्या महिलेचं काम शासकीय फितीत का अडकलं अशी विचारणा केली. तहसीलदार कैलास चावडे यांनीही समयसूचकता दाखवून तत्परतेनं काम मार्गी लावण्यासाठी सूचना केल्या आणि 2 दिवसात काम मार्गी लागेल असे आश्वासित केले.